नमस्कार, NEWS 21 lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. सिंचनासाठी शेतावर गेलेल्या शेतकऱ्याला वाघाने केले ठार. lakhandur तालुक्यातील घटना. सायंकाळच्या सुमारास शेतावर मोटार पंप सुरू करण्यासाठी गेलेल्या एका 40 वर्षीय इस्माला वाघाने हल्ला करून ठार केल्याची घटना घडली. ही घटना 30 मार्चच्या रात्री ते 31 मार्चच्या पहाटे दरम्यान lakhandur तालुक्यातील खैरीपट शेत शिवारात घडली. डाकराम गोपीचंद देशमुख वय 40 वर्षे राहणार खैरीपट असे घटनेतील मृत इस्माचे नाव आहे. lakhandur तालुक्यातील खैरीपट येथील डाकराम देशमुख हे 30 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास आपल्या खैरीपट शेतावरील पिकांना सिंचनासाठी शेतावर गेले होते. दरम्यान शेतावरील मका पिकात दबा धरून बसलेल्या वाघाने हल्ला करून सदर शेतकऱ्याची शिकार केली. मात्र रात्री उशिरापर्यंत सदर शेतकरी घरी परतला नसल्याने कुटुंबियांसह ग्रामस्थ वन विभागाने त्या शेतकऱ्याची शोध मोहीम राबविली. मात्र लापता शेतकऱ्याचा कुठे शोध लागेना. मध्यरात्रीपासून पहाटेपर्यंत शोधकार्य सुरू राहिले. दरम्यान 31 मार्चच्या पहाटे त्या शेतकऱ्याचे शव मका पिकात खाल्लेल्या अवस्थेत दिसले. ही घटना वाऱ्यासारखी तालुक्यात पसरली असता घटनास्थळी बघ्यांनी एकच गर्दी केली होती. दरम्यान पोलीस विभाग आणि वन विभागाने घटनेचा पंचनामा करून मृतकाचे शव शवविच्छेदनासाठी lakhandur शवागारात पाठविले. या घटनेमध्ये मृतकाच्या परिवाराला आर्थिक मदत देण्याची मागणी जनतेकडून केली जात आहे. कमी अधिक महिनाभरापासून या परिसरात वाघाचा मुक्त संचार असल्याने वाघाची दहशत होतीच. हा वाघ अनेकदा येथील लोकांना दिसला. वेगवेगळ्या 3 गावांतील 3 जनावरांच्या शिकारी सुद्धा केल्या. अशात वाघाशी मनुष्य संघर्ष होऊन जीवितहानी होऊ नये किंवा त्या भीतीने वाघाचा बंदोबस्त करण्यासाठी ग्रामस्थांकडून मागणी केली जात होती. वाघाचा मुक्त संचार असल्याने वाघाच्या बंदोबस्तासाठी स्थानिक lakhandurच्या वन विभागाअंतर्गत नियमित गस्त घालण्यात आली व पिंजराही लावण्यात आला. मात्र शेती परिसरात भटकणाऱ्या वाघाला पिंजऱ्यात जेरबंद करण्यात वन विभागाला यश आले नव्हते. तसेच वन विभागाअंतर्गत उन्हाळी पिकाच्या सिंचनासाठी दिवसरात्र शेतावर जाणाऱ्या शेतकऱ्यांनाही वाघाच्या संचाराबाबत सावध राहण्याचा इशारा देण्यात आला होता. साधारणतः महिनाभरापासून खैरीपट परिसरात मुक्त संचार करीत असलेल्या वाघाने शेतकऱ्याची शिकार केल्याची घटना वाऱ्यासारखी पसरताच ग्रामस्थांसह परिसरातील शेकडो लोकांनी थेट lakhandur वन परिक्षेत्र कार्यालय गाठून विविध मागण्यांसाठी कार्यालयापुढे ठिय्या मांडला. यावेळी मृत शेतकऱ्याच्या कुटुंबियाला तातडीने आर्थिक मदत देण्यासह पीडित कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीवर घेण्याची व अन्य काही मागण्या करण्यात आल्या. त्यानुसार पीडित शेतकऱ्याच्या कुटुंबाला 10 लक्ष रुपयांचा धनादेश आणि 50,000 रुपये रोख अशी आर्थिक मदत देण्यात आली.
तसेच यापुढे अशा घटना होऊ नये म्हणून तातडीने वाघाला पकडण्यासाठी आवश्यक ती कारवाई करण्याचे आश्वासन वन विभागाकडून देण्यात आले. शेतावर सिंचनासाठी गेलेल्या एका शेतकऱ्याची शिकार झाल्यानंतर वन विभाग ॲक्शन मोडमध्ये आले आहे. यापुढे अशी अनुचित घटना घडू नये म्हणून वाघाला जेरबंद करण्यासाठी वन विभागाकडून शर्थीचे प्रयत्न सुरू झाले आहेत. याकरिता वन विभागाची साकोली, गोंदिया आणि भंडाराची चमू घटनास्थळी दाखल झाली आहे. घटनास्थळ परिसरात 3 मचानी उभारून वाघावर नजर ठेवली जात आहे. तसेच साकोली व गोंदिया येथील NNTR व भंडारा येथील RRVची चमू व वाघाला डॉट मारून बेशुद्ध करण्यासाठी शार्प शूटर बोलावण्यात आले आहेत. आता या शर्थीच्या प्रयत्नामध्ये अखेर वाघाला जेरबंद करण्यासाठी वन विभागाला कधी यश येणार हे बघण्यासारखे राहील.
काय झाला विषय भाऊ?